नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मंजिरी आणि रायाला मात्र जयचा फोन काढून घ्यायचा असतो, त्यामुळे तो बाहेर काढायचा असं राया म्हणतो. परंतु मंजिरीला कल्पना सुचते, ती म्हणते की नाही, आपण घरातच अगदी सोप्या पद्धतीने तिच्याकडनं मोबाईल काढून घेऊ. तेव्हा मात्र तो म्हणतो, अरे कसं शक्य आहे हे, नको, तू यामध्ये पडूच नको. तेव्हा ती म्हणते, नाही, आपण दोघांनी नाही काढून घ्यायचं, ती काढून घेईल. आणि आता मंजिरी मात्र सगळी आयडिया रायाला सांगते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मंजिरी जयला आपल्या बोलण्यामध्ये गुंतवते आणि त्याचा फोन वाजतो, त्यामुळे ती ओरडते, तुझा फोन बाजूला तरी ठेवून दे, मला बोलायचं आहे. आणि आता मंजिरी त्याच्याशी गोड बोलते आहे म्हणून लगेचच जय फोन बाजूला ठेवतो आणि त्या गोष्टीचा फायदा लगेचच सिस्टर घेते आणि तिथनं फोन उचलून रायाच्या हातात नेऊन देते. आणि त्यामुळे आता राया आणि मंजिरीचं काम झालेलं असतं. थोड्याच वेळात लगेचच जयच्या लक्षात येतं की हा आपला फोन नाहीये, पण तोपर्यंत फोन मात्र आता रायाकडे पोहोचलेला असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.